सर नमस्कार. नमस्कार sir.
Yes sir.
Sir sir सकाळी तोडताना ना जबरदस्त साईज जाणवली, जबरदस्त.
रेग्युलरपेक्षा किती साईज जाणवली?
अहो डायमीटर ते 3 वर्षाचा प्लॉट आहे सर.
किती वर्षाचा?
3 वर्षाचा.
बरं बरं, 3 वर्षाचा पॉलिहाऊसचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये काय कार्नेशियल?
त्याच्यामध्ये तो जरबेरा प्लॉट आहे, जरबेराचा प्लॉट आहे.
हां हां हां
जी साईज कंपनी म्हणते पहिल्या वर्षी असते ना, पहिल्या वर्षी प्लांटेशन केल्यानंतर 3 ते 4 महिन्यानंतर जी साईज येते ना, ती साईज आत्ता ती समृद्धी, सृष्टी आणि रूट मॅजिक की तिन्ही सोडले ना, त्याचं डायमीटर असा हातावर बसत नाही हो.
हां हां बरं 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 हां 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 <laughs> म्हणजे चांगला रिझल्ट.
असं जबरदस्त झालाय की त्याच्यामुळं ना मार्केटमध्ये असं माल काय असा पिशवीमध्येच विकला जातोय, पार्सल डायरेक्ट पार्सलला जातोय.
बर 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 हां.
आणि दलाल वगैरे पण लय खुश झाल्या जबरदस्त. म्हणजे
मग काय तर सगळ्यात
कसली साईज म्हणायची ती जबरदस्त.
नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही खुश आहे ना?
मी खुशी म्हणजे मला तर आता ते वेड लागल्यागत झालंय ते. कधी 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 समृद्धी सोडायची, आधी समृद्धी झाल्यावर सृष्टी सोडायची, सृष्टी झाल्यावर ज्ञानशक्ती सोडायची, ज्ञानशक्ती झाल्यावर रूट मॅजिक सोडायची, आणि मग चारही कॉम्बो जे शिल्लक राहील ना कॅन्डामध्ये ते मग मॅजिक फ्लावर त्याच्यामध्ये मिक्स करून ते सोडायचं.
हां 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 असंच चालू आहे.
असं वेड लागल्यागत झालंय हे, वेड लागल्यागत.
<laughs> नाही नाही तुम्ही
रामाचं का. आणि शेतकरी असं आहे, पुढं दिसलं ना त्याला तो येडा होतो, येडा होतो.
हां हां
प्रोडक्टचं दिवाना झालाय तो. असं असा असा प्रकार आहे ते.
बरोबर ना. <laughs> मग काहीच अडचण नाही की
जबरदस्त जबरदस्त. म्हणजे प्लॉट हा थकतच नाही.
थकतच नाही ना.
म्हातारा जरी झाला ना त्याला जवानी येते या प्लॉटला, जवानी येते.
हां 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 हां
म्हणजे तो मग म्हातारा झालाय. ते कंपनी म्हणते 3 वर्षानंतर प्लांट गाळात आणि तुमचा प्लॉट काढण्याच्या परिस्थितीत येतो.
बरं बरं हां हां
पण आपलं असं आहे की ते 3 वर्षानंतर पहिल्या वर्षासारखे उत्पादन द्यायला लागले.
भारीच आहे की सर.
आता 400-500 400-500 क्वांटिटी गावती या, क्वालिटी गावती या, कलर तुमचा डार्कनेस पण आलाय.
हां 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 हां
काय करावं ते सुचत नाही मला तर आता, असं झालं.
रेटमध्ये किती वाढून मिळते तुम्हाला?
रेटमध्ये बघा इतरांपेक्षा आता दुसऱ्यांचं समजा आता 3 रुपये रेट चालला आहे, दुसऱ्यांचं 20 रुपये जाते तर आपलं 30 रुपये जाते.
बरं, अरे 10 रुपयाचा डिफरन्स आहे की सर.
10 रुपयाचा डिफरन्स आहे किंवा 5 रुपयाचा डिफरन्स. समजा त्यांचं 25ने जात असेल, समजा ती 20-25ने त्यांचं जात असेल तर आपलं 30ने निघते.
पण पर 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 फ्लावर 5 रुपये रेट म्हणजे काय थोडा झाला का सर?
नाही, पर फ्लॉवर नाही,
मग
पर फ्लॉवर 3 रुपये.
हां, प्रति फ्लावर 3 रुपये दर वाढला ना.
हां, 3 रुपये.
मग
आणि म्हणजे गड्डीचा रेट असतो 25 रुपये त्यांचा, 20 ते 25 रुपये गड्डीचा रेट असतो त्यांचा.
हां हां बरं हां हां त्या गड्डीमध्ये किती असतात फुलं?
एका गड्डीमध्ये 10 फुलं असतात.
बरं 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 हां.
आता रेट जरा डाऊन झाले आहेत, तारखा वगैरे असले की चालतात परत असं.
पण एका गड्डीला तुम्हाला 30 रुपये वाढून मिळेल ना?
एका गड्डी माग 5 रुपये ते 10 रुपये वाढतात आपले.
बर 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 बर.
म्हणजे तुमचं समजा 20 रुपये 25 रुपयाने जात असेल तर आपले 30 रुपयाने जाते.
30 रुपयांनी जाते या. चांगलं.
5 ते 10 रुपये वाढून मिळतात.
हां.
आणि असे 400 गड्डी जर असतील आपल्या तर 4 5 2000 रुपयाची एका दिवशीच वाढ होती.
म्हणजे 2000 वरच्याच ह्याचं पैसे निघाले की औषधाचं वरच्यावर.
मग तेच होते ना, मग वेड लागल्यागत होते.
<laughs>
प्रत्येक प्रत्येक तोड्याला 2000 रुपये एक्स्ट्रा मिळत्या. मग ते 2000 रुपये आपण ते काय करतो, खायला घालतो.
हां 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 बर बरं.
म्हणजे आपलं किती 1,500 ते 1700, 1400, 1500 रुपयाचं कॅन्ड आहे एक XYZ.
हो बरं बरं बरं.
हा, ते आपण काय करतो, ते ते ओंबळून ओंबळून त्या देवालाच घालतोय असं झालंय. आणि ते देवालाच भार टाकायचा आणि त्या ते खालून आपण ते पैसे काढून घ्यायचं असं आहे.
<laughs> हा मग काय मग काय मग काय मग काय.
असं काम झालंय, मातीत धुराडाच आहे बाबा याचा, काय खरं नाही.
खत पैकी खत खत.
आणि वरती वरती जाळच काढतंय ते अख्खं.
होय ना?
लय लय जबरदस्त, काय खरं नाही, अवघड काम झालं.
नाही नाही, तुम्ही खुशी म्हणजे यायला टेन्शन आहे आम्हाला. <laughs>
खूप म्हणजे मला ना शब्द अपुरे आहेत. आता माझा प्लॉट असा जबरदस्त आलाय ना.
हां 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 हां.